नमस्कार, Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षाप्रमाणे या वर्षीसुद्धा आम्ही मान्सून सेल सेल चालू केला आहे पंधरा जूनपासून. तुम्ही जर हे ब्रांचमध्ये व्हिजिट नाही केलं असेल तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा, कारण धमाकेदार ऑफर चालू केला आहे मी Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये आणि ऑफरची अवधीसुद्धा वाढवलेली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हा ऑफर आपल्याला मिळणार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटेड साड्या, सिंथेटिक साड्या, ते नरम साड्या, एकदम नाजूक साड्या आणि आपल्याला रेंज फक्त दोनशे पासून सुरुवात होणार आहे. दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे जी व्हेरायटी मी दाखवतो त्याचे स्क्रीनशॉट घ्यायचे, ऑनलाईन नाही करणार, ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे आणि हे लाभचा फायदा घ्यायचे, कारण भरपूर व्हेरायटी आहे. फक्त एकदम मी कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला व्हेरायटी दाखवणार आहे, तर व्हिडिओ न स्क्रिप्ट करता पूर्ण व्हेरायटी पहा. फर्स्ट फ्लोअरला सुद्धा नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल ग्राउंड फ्लोअरचा सेक्शन फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट भेटत होता. तसंच आता फॅन्सी साड्या, पार्टीवेअर साड्या ते बारा महिने आम्ही टेन पर्सेंट डिस्काउंट करतो, तर त्याच्यावर सुद्धा आता आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. आता ही वस्तू बघताय सतराशेची साडी, सतराशेची साडी पूर्ण वर्कमध्ये सरोस्की डायमंडचं पूर्ण काम येणार आहे. आता साडी बघा तुम्ही पूर्ण वर्कमध्ये सतराशेची साडी फक्त आपल्याला आता मिळणार आहे आठशे पन्नास रुपयाला. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचे, ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे, सेम साडी आपल्याला मिळणार आहे. स्टॉक भरपूर आहे, आता तुम्ही बघू शकता हे सर्व अर्धे रेटमध्ये. आणखी सुद्धा फॅन्सीचा भरपूर साड्याचा स्टॉक आहे, ते सर्व आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आता आता ही साडी बघा, ही बघा, ही अठराशेची साडी आहे. आता ही तीन हजारची साडी बघा, आपल्याला हाफ रेटमध्ये क्रश फॅब्रिकमध्ये सरोस्की डायमंडमध्ये पूर्ण मिळणार आहे. फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये हा क्वालिटी आपल्याला मिळणार आहे. नेटमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. हा बघा, हा विचित्र फॅब्रिक पूर्ण कट बॉर्डरमध्ये सरोस्की डायमंडचा फोम काम येणार आहे, फुल कट येणार आहे, सर्व ब्रँडेड साड्या आहेत. ही आता साडी बघताय तुम्ही अठराशे साडी आहे, ते की आपल्याला फक्त नऊशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स डिझाईन्स बघा, फक्त सॅम्पल म्हणून मी तुम्हाला काय पीस दाखवतो. सर्व फॅन्सी साड्या अठराशे, दोन हजार, बावीसशेची साड्या आहे, पण लिमिटेड स्टॉक आहे. फक्त आपल्याला आता हे नऊशे रुपयाला, आठशे रुपयाला, आठशे पन्नास रुपयाला ते काय रेट असेल त्याची हाफ रेटमध्ये मिळणार आहे. सर्व सिंगल सिंगल पीस आहे, काही साड्यामध्ये कलर सुद्धा आहेत, कमीत कमी दोन हजार साड्या अवेलेबल आहे. तुम्हाला ती वस्तू आवडते ती साडी तुम्ही परचेस करून घेऊन जाऊ शकता. आता ह्याची साड्या बघा, हे सर्व पार्टीवेअर साड्या आहे, सर्ववर रेट आहेत, असे नाही आहे का म्हणजे ऑफरमध्ये म्हणून सर्व हेवी हेवीचे पीस आहे. आता दोन हजार अठराशे रुपये हे रेंजचे पीस आहे, पण आता सध्या मान्सून सेल म्हणून आपल्याला हे कमी रेटमध्ये मिळणार आहे. आता ही बघा, पूर्ण सरोजकीचा पार्टीवेअर साडी इटालियन क्रॅप फॅब्रिकमध्ये. आता ही साडी बघा, पूर्ण क्रश फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. याच्यामध्ये सुद्धा ब्लाऊज सुद्धा आहे, तो पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे आणि एकदम सरोजकीचं काम येणार आहे हेवी वर्कमध्ये. आता ही बघा सिक्वेन्सचं काम जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. सर्व कलेक्शन आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे Dwarkadas Shamkumar पनवेलची ब्रांचमध्ये. तरी स्क्रीनशॉट घ्यायचे, ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे, ऑनलाईन आम्ही करत नाही. आणि सेम साडी तुम्ही जर कुठलाही व्हिडिओ बघत असाल फक्त स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घेऊन सांगा आम्हाला फॅन्सी साड्या अठराशे दोन हजारवाल्या साड्या आम्ही व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, ते आम्हाला हाफ रेटमध्ये सांगितलेले आहे, तीच व्हेरायटी आम्हाला पाहिजे. तर इथे आल्यानंतर सेम व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे कसं आहे, तुम्ही इथे आल्यानंतर ग्राउंड फ्लोअरला बघणार तर ही व्हेरायटी नाही मिळणार, पूर्ण फर्स्ट फ्लोअरला फॅन्सी सेक्शनमध्ये ही व्हेरायटी आपल्याला मिळणार आहे. आता हे साड्याचे कलेक्शन नेटमध्ये बघताय किंवा हे बघा कट बॉर्डरमध्ये पूर्ण सिक्वेन्सची डिझाईन बघताय, हे सर्वांची अर्धी रेटमध्ये मिळणार आहे. आता ही बघा, ही चौदाशेची साडी आहे सातशे रुपयाला मिळणार आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ एक महिन्यानंतर बघितला आणि ब्रांचमध्ये व्हिजिट केला तर ही व्हेरायटी मिळणार नाही. हा ऑफर फक्त पंधरा ऑगस्टपर्यंत राहणार आहे. हे बघा, जर तुम्ही हे ऑफरचा फायदा नसेल घेतला तर ब्रांचमध्ये व्हिजिट करून फायदा घ्या, कारण मान्सून सेल फक्त वर्षाचा एकदाच हा आमच्याकडे ऑफर असतो. आता ही बघा पार्टीवेअर साडी, त्यांची रेंज आहे सतराशे रुपये, आपल्याला मिळणार आहे आठशे पन्नास रुपये. आता ही साडी बघता सतराशे रुपये फक्त आठशे पन्नास रुपये. ही साडी बघता चौदाशे रुपये फक्त आपल्याला मिळणार आहे सातशे रुपये. ही क्रश फॅब्रिकमध्ये चौदाशेची साडी फक्त सातशे रुपये. असं भरपूर साड्यावर कलेक्शन आहे. तुम्ही डिझाईन आहे बा फर आता कारण पूर्ण शक्य नाही आहे व्हिडिओमध्ये दाखवणार, अशी भरपूर व्हेरायटी सर्व आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे. आता ही साडी बघा अठराशेची साडी आहे, पण आपल्याला आता मान्सून सेलमध्ये फक्त नऊशे रुपयाला मिळणार आहे. बघा फक्त नऊशे रुपये. ही बघा आता ही सुद्धा चौदाशेची साडी फक्त आपल्याला सातशे रुपयाला मिळणार आहे. आणि जर एक गोल्डन कलरमध्ये पाहिजे आपल्याला, हे भरपूर चालतात आता, याची रेट आहे बाराशे रुपये, ते की आपल्याला मिळणार आहे फक्त सहाशे रुपयामध्ये. त्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. हा कलेक्शन बघा, हे सर्व आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे. बांधीचा कलेक्शन पाहिजे, डार्क कलरमध्ये पाहिजे, लाईट कलरमध्ये पाहिजे. ही बघा दोन हजार सातशेची साडी फक्त आपल्याला तेराशे पन्नास रुपयाला. ही बघा बाराशेची साडी फक्त आपल्याला आता सहाशे पन्नास रुपयाला. सर्व फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये हा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर हेवी कमीचे कमी रेंज आपल्याकडे दोनशे पासून साड्या रेंज मिळणार आहेत. तर हे समोर डिपार्टमेंट बघा, तर फॅन्सी साडी आपण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये बघितली, तसं सुद्धा आता प्रिंटेड सिंथेटिक साड्या ते सुद्धा आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. तुम्ही आता अनुमान सुद्धा लावणार नाही, एवढा सुद्धा तुमचा फायदा होणार आहे मान्सून सेलमध्ये. आता ही साडी बघताय पी सी मॉस फॅब्रिकमध्ये, फुल हेवी चार इंची फुल मोठी लेसमध्ये. याच्यामध्ये आपल्याला सिंगल कलर सुद्धा मिळेल आणि सेपरेट वेगळे वेगळे कलर सुद्धा पाहिजे असेल तरी सुद्धा मिळेल. आता ही साडी बघा, याच्यामध्ये कलर्स, याचे नाव येणार आहे बघा प्रियसखी नाव आहे आयटमच्या. याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे, कमीत कमी चार कलर आहे आणि डिझाईन सुद्धा भरपूर येणार आहे. सेम साडीचे स्क्रीनशॉट घ्या, ब्रांचमध्ये दाखवा, फक्त सिंगल साडी तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहे. सहाशेची साडी फक्त तीनशे रुपयाला. आता ही बघा, ही विथ गोंडामध्ये देवसेना सिल्क साडी विथ गोंडामध्ये, याची रेंज आहे तीनशे रुपये, पण आता मान्सून सेलमध्ये ही वस्तू आपल्याला फक्त मिळणार आहे दोनशे चाळीस रुपये.
वीस टक्का डिस्काउंट डायरेक्ट, ते की आम्ही दोनशे सत्तर रुपयाला साडी विकलेली, आता फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये डायरेक्ट आपल्याला वीस टक्का डिस्काउंट होणार आहे. आणि हा फक्त हा ऑफर फक्त नाही फक्त पंधरा ऑगस्टपर्यंत हा व्हॅलिड राहणार आहे. तर हा ब्रांच आहे, बघू शकता तुम्ही, कमीत कमी सहा कलर येणार आहे याच्यामध्ये. आणि असंच नाही, आणखीन भरपूर साड्यावर ऑफर आहे. आता ही हेवी साडी, सिंगल साडी घेतली तर तीनशे रुपयाला मिळणार आहे. जर हे साड्या तुम्ही चार साड्या घेतल्या तर डायरेक्ट आपल्याला हजार रुपयाला चार साड्या मिळणार. पूर्ण हेवी साड्या आहे, सिफॉनमध्ये, कट बॉर्डरमध्ये बघा, सर्व हेवी पीसेस येणार आहे. पण गिफ्टिंगसाठी पण एक नंबर आयटम आहे. आणि बॉक्स प्रीमियम साड्या पण आपल्या इथे कमीत कमी पाचशे रुपयाची रेंजमधून मिळणार आहेत आपल्याला. आता ही बघा, ही टर्की सिल्कची साडी, हे कोरल फॅब्रिक आहे, एकदम चायना कपडा नाही येणार आहे. ह्याची रेंज आहे दोनशे ऐंशी, ते की आपल्याला आता सेलमध्ये फक्त दोनशे वीस रुपयाला मिळणार आहे. दोनशे वीस रुपये. स्क्रीनशॉट घ्या, कलर्स बघा, डिझाईन्स बघा, भरपूर डिझाईन दोनशे वीस रुपयाला मिळणार आहे. पण स्क्रीनशॉट दाखवायचे, सेम ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर ही सेम साडीचा स्क्रीनशॉट दाखवायचे, आम्हाला ही वस्तू आवडलेली आहे, याच्यातले कलर दाखवा. सेल्समॅन पूर्ण गाईड करणार आहे. पण फक्त तुम्ही आमच्याकडे कस्टमर म्हणजे व्हिडिओ बघून भरपूर कस्टमर येतात, चांगला प्रतिसाद घेतात. पण एक फक्त आहे की म्हणजे सपोज मी आता व्हिडिओ दाखवतोय पनवेलला, कल्याणला सुद्धा दाखवतो, बदलापूरला सुद्धा दाखवतो, सर्व ब्रांचमध्ये तुम्ही बघताय. तसा मला वेळ भेटत तसा मी तिथे जातो, सर्वच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवर येत जातात. पण मेन म्हणजे कसं आहे की कस्टमर इथे खूप बरेच कंप्लेंट करतात, कमेंट करतात की तुम्ही तसं व्हिडिओमध्ये दाखवता तसं काहीच तुमच्याकडे मिळत नाही, तुम्ही दाखवत नाही, असं काय नाही. आम्ही फक्त मेहनत करतो तर तुमच्यासाठी करतो की तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सोयीस्कर होईल, तुम्हालाच व्हेरायटी मिळेल. आता ही साडी आता मान्सून सेलमध्ये ही साडी आम्ही कमीत कमी पाचशे साड्या विकलेले आहे. हा क्रश फॅब्रिकमध्ये साडी आहे, याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे. आत्तासुद्धा कमीत कमी पाचशे साड्या आलेले आहे. पण आता कसं आहे, आज जर मी व्हिडिओ हा व्लॉग तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह करतो, आता ह्याला एडिटिंग व्हायला आणि शेअरिंग व्हायला कमीत कमी एक तो दोन दिवस लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर पाच दहा दिवसानंतर हा व्हिडिओ बघून जर शॉपमध्ये येणार आहे तर ही व्हेरायटी तुम्हाला नाही मिळणार, कारण जास्त गर्दीमुळे हा माल सॉर्ट आउट होऊन जातो. माल भरपूर येतो पण म्हणजे नंतर कस्टमरचा इन्फॉर्मेटिव्ह काय होतं की तुम्ही व्हिडिओमध्ये तसं दाखवलं तसं काहीच नाही, सर्व मिळेल आपल्याला, फक्त स्क्रीनशॉट घेऊन या तुम्ही. आता मी तुम्हाला कलरसुद्धा दाखवतो. हा रॉयल सिग्नेचर आयटमचं नाव आहे, साडेतीनशे रुपये रेट आहे, वीस टक्का डिस्काउंट करून फक्त दोनशे ऐंशी रुपयाला मिळणार आहे. काय काय जण कसं असतात फक्त व्ह्यूवरसाठी व्हिडिओ बनवतात, पण आपल्याला असं नाही आहे, म्हणजे कस्टमर आल्यानंतर त्यांना सॅटिस्फाईड होतील त्या म्हणून ते बघा ही दोनशे ऐंशी रुपयाची साडी फक्त दोनशे ऐंशी रुपये. सिंगल कलर्स मिळेल याच्यामध्ये, वेगळे वेगळे कलर्स मिळेल आपल्याला, पाहिजे तेवढा कलेक्शन आपल्याला मिळेल याच्यामध्ये. हा आता बघा हे कलर्स बघा, भरपूर कलर आहे. नाव Dwarkadas Shamkumar बघून ब्रांचमध्ये व्हिजिट करा. पनवेलला आपले फक्त दोनच शाखा आहे, एक खोपोली ब्रांचमध्ये आता शास्त्रीनगरला नवीन झाली आहे आणि नवी मुंबई साईडमध्ये एक खारघरला सुद्धा आपला नवीन ब्रांच आहे. आता ही बघता तुम्ही डोलो सिल्कची साडी, हे डोलो सिल्क साडी, याची रेंज आहे हजार रुपये. हे आम्ही सातशे पन्नास रुपयाला सिक्वेन्समध्ये विकलेली साडी आहे, पण आता मान्सून सेलमध्ये आपल्या याच्यामध्ये आणखीन सुद्धा फायदा होणार आहे, फक्त पाचशे रुपयाला ही साडी मिळणार आहे. कलर्स बघा, असे कलर्स येणार आहे याच्यामध्ये, सर्व फ्रेश आणि सिक्वेन्समध्ये पीस येणार आहे. हा लिमिटेड स्टॉक असणार आहे, हा स्टॉक संपला नंतर हा स्टॉक नाही मिळणार.
आता ही साडी बघा, आठशेची साडी आहे ब्रासोमध्ये, आठशेची साडी आहे, सातशे रुपयाला विकलेली साडी आहे, चॅलेंज नाही. ही क्वालिटी आता फक्त चारशे रुपयाला मिळणार आहे, फक्त चारशे रुपये. स्क्रीनशॉट घ्या, खरं आहे, चारशे रुपयाला मिळणार आहे फक्त. कलर्स बघा, फक्त चारशे रुपयामध्ये हा आपल्याला व्हेरायटी मिळणार. तसंच आता कसं आहे की आता न आता रक्षाबंधन येते, त्याच्यासाठी जर गिफ्टिंगसाठी पण आहे ना एक नंबर व्हेरायटी, कोणाला जर दिले ना तरी सुद्धा म्हणजे आवडीने हे वस्तू घालू शकतात अशी व्हेरायटी. आता ही बघा, ही आठशेची साडी, व्हाईट स्पेशल ब्लाऊज, पूर्ण हेवी ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आहे. आठशेची साडी फक्त आपल्याला आता मान्सून सेल म्हणून चारशे रुपयाला मिळणार आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या, ब्रांचमध्ये व्हिजिट करा, चारशे रुपयाला मिळणार आहे. फक्त एकच मी हे व्हिडिओमध्ये ब्लाऊजमध्ये तुम्हाला गाईड करतो की पण म्हणजे कुठली तुम्ही जर व्हेरायटी बघत असाल, कुठूनही जर बघत असाल तर आम्ही ऑनलाईन तर करत नाही, आपल्याला ब्रांचमध्ये व्हिजिट करूनच हे लाभचा फायदा घ्यावा लागतील. आणि ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर तुम्ही ग्राउंड फ्लोअरच्या जर आले, फॅन्सी डिपार्टमेंटमध्ये जर बघितले, प्रीमियम साड्या जर बघितले तर ही वस्तू तुम्हाला तिथे मिळणार नाही. फक्त प्रिंटेड डिपार्टमेंटला यायचे आणि ही साडीचा स्क्रीनशॉट दाखवायचे, स्क्रीनशॉट दाखवल्यानंतरच तुम्हाला ही व्हेरायटी मिळणार आहे. हे बघा, कारण मी सुद्धा स्वतः गाईड केलं की म्हणजे ब्रांचमध्ये खूप कस्टमर येतात, मी जर कुठे दिसला तर ते म्हणतात हां तुम्ही भाऊ व्हिडिओमध्ये आलेले आहेत, तुम्ही आम्ही व्हेरायटी दाखवलेले आहे, तेवढे व्हेरायटी तुम्ही आम्ही दाखवले, आम्हाला काही जास्त भेटत नाही, सर्व मिळेल, फक्त स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. आता ही साडी बघा, नऊशेची साडी आहे, फक्त आपल्याला साडेचारशे रुपयाला मिळणार आहे, चारशे पन्नास रुपये. बघा, आणखी सुद्धा कॅटलॉग ब्रँडेड साड्या दाखवतो मी तुम्हाला. त्या कॅटलॉगच्या साड्या बघा तुम्ही, हे बघा ब्रासो साड्या, हे सुद्धा आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आता ही साडी नऊशे रुपयाची आहे, पण आपल्याला आता मान्सून सेलमध्ये फक्त साडेचारशे रुपयाला मिळणार आहे. हे साडीचा स्क्रीनशॉट घ्या, ब्रांचमध्ये व्हिजिट करा, सेम साडी आपल्याला फक्त चारशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर ही बघा, याचा खूप चांगला रेस्पॉन्स दिला कस्टमरने, भरपूर हा माल आता सॉर्ट आउट झाला आहे, तरीसुद्धा आम्ही परत आता री रिस्टॉक रिव्हील केला आहे. आठशे नव्वदची साडी आहे, पण आपल्याला फक्त आता ही साडी सातशे रुपयाला मिळणार आहे. हे बघा, याच्यामध्ये कलरसुद्धा भरपूर आहे. सर्वांचं रेडीमेड फ्री ब्लाउज, फ्री साईजचा ब्लाऊज आहे, लिलन साडी, पूर्ण ऑफिशियल वेअर साडी आहे, जे की टीचर्स ऑफिस वेअर ऑफिससाठी वगैरे एकदम व्यवस्थित चॉपून चुपून बसणारी साडी आहे. त्यानंतर हा साडी बघा, ही साडी ही साडी पूर्ण फॉईल वर्कमध्ये साडी आहे, कॅटलॉग साडी आहे, परीचा ब्रँडेड पीस आहे. याची मेन कॉपी मार्केटला चारशे साडेचारशेला पण विकतात, पण ही साडी फक्त आपल्याला आता सेलमध्ये ही साडीची रेट आहे बघा तेराशे रुपये, ते की आपल्याला फक्त मिळणार आहे सहाशे पन्नास रुपये. याच्यामध्ये स्क्रीनशॉट घ्या, याच्यामध्ये लाईट कलर्स पाहिजे तर लाईट कलरसुद्धा मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या तुम्हाला जर ॲड्रेस नसेल भेटेल तर स्क्रीन डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. आणि जर आणखीन तुम्हाला कुठल्या प्रकारची इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर दिलेले आहे, त्याच्यावर इन्क्वायरी करा तुम्ही, तुम्हाला पूर्ण गाईड करणार आहे. ब्रांचमध्ये व्हिजिट आले केले नंतर आमचे पूर्ण सेल्समॅन आहे, ते तुम्हाला पूर्ण व्यवस्थित गाईड करेल, कुठली साडी पाहिजे, काय रेंजची पाहिजे, कुठल्या सेक्शनमध्ये पाहिजे तुम्हाला सर्व. कमीत कमी ब्रांचमध्ये आठ डिपार्टमेंट आहे, फक्त हा तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल. जर कुठं तुम्ही बघत असाल, तुम्हाला कशा वाटले व्हेरायटी वगैरे, तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केले, शॉपिंग केले, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आता ही साडी बघा, हा सतराची साडी आहे, फक्त आपल्याला आठशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर हा ब्रँडेड राचा कॅटलॉग पीस तेराशेची साडी आहे, फक्त आपल्याला मिळणार आहे आता मान्सून सेलमध्ये सहाशे पन्नास रुपयाला. कलर्स बघा, सर्व ब्रँडेड पीस आहे, सर्व सिंगल सिंगल पीस आहेत. हा जोपर्यंत स्टॉक असणार आहे तोपर्यंत हा आपल्याला स्टॉक मिळणार आहे. तर व्हिडिओ सोशल मीडियावर तसंच अपलोड झाला तसंच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून प्रत्येक साडीचा स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी जी व्हेरायटी पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, ब्रांचमध्ये व्हिजिट करा. ऑनलाईन आम्ही करत नाही. आपल्या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये पनवेलला दोन ब्रांच आहे, खपोलीला आहेत, खारघरला आहेत. आणि तसं तुम्ही ठाणे साईडला बघितलं तर तिथे आपल्याला कल्याणला आहेत, उल्हासनगरला आहेत, बदलापूरला आहे. बदलापूरला पण आता दोन ब्रांच आहे, ईस्टला पण आहे, वेस्टला पण आहेत. मुंबईमध्ये कमीत कमी अकरा ते बारा ब्रांच येते की आपल्याला ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये येते, नवी मुंबई साईडमध्ये. आणखी सुद्धा आपल्याला पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये, पंढरपूरमध्ये सर्व जागा ऑफर आहेत. सर्व जागा आता मान्सूनचा ऑफर आहे, पण सर्व जागा व्हेरायटी वेगळी वेगळी असते. आता हे पनवेलमध्ये मी कलेक्शन दाखवतोय तुम्हाला, तर हा कलेक्शनसुद्धा फक्त पनवेल ब्रांचमध्ये आपल्याला मिळणार आहे. कारण सर्व जागा आता सध्या ऑफर लावलेला आहे, पण सर्व जागा व्हेरायटी वेगळी वेगळी असते. कदाचित तुम्ही हा व्हेरायटी बघून जर कल्याणच्या ब्रांचला व्हिजिट केला तर ही व्हेरायटी नाही, अशीच व्हेरायटी मिळेल, पण वेगळं मिळणार आहे. पण तुम्ही याचा गैरसमज करून घेऊ नका की म्हणजे तुम्हाला दाखवतो तशी व्हेरायटी मिळणार नाही. सर्व साड्या आपलं पूर्ण ट्रस्टेबल हब आहे. मी तुम्हाला प्रत्येकदा रिव्हील करत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपलं स्वतःचे मिल आहे, स्वतःचं मिल प्रोडक्शन आहे, तुम्हाला पूर्ण ट्रस्टेबल हब मिळणार आहे. सत्तर ते ऐंशी ब्रांच आहे, स्वतःचे मिल प्रोडक्शन आहे. म्हणून तुम्हाला कुठली पण वस्तू जर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर खरोखर तुम्हाला मार्केट अपेक्षा पस्तीस टक्का कमीच रेंजमध्ये मिळणार आहे इथे. हे बघा, आता हे सर्व साड्या हेवी हेवी साड्या, पालव ब्रँडेड साड्या. आता तुम्हाला माहिती आहे पालवचा म्हणजे ब्रँड आहे आणि हा ब्रँड सर्व दुकानमध्ये तुम्हाला बघायला नाही मिळणार. पण ही साडी आता मान्सून सेलमध्ये ना फक्त आपल्याला सहाशे पन्नास रुपयाला मिळणार, सहाशे पन्नास रुपये ब्रँडेड साडी. तसंच तुम्ही आता बघणार ना तर आता हे विपुलची ब्रँडेड साडी, विपुल कॅटलॉग प्रत्येक दुकानदारमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच नाही हे विपुलचे ब्रँडेड साड्या. मेन म्हणजे याच्या गोष्टी ते कसं असतो, याची लेंथ आहे ना सर्व साड्यापेक्षा जास्त असते. सर्व साड्या आपण घेतले ना तर ते साड्याची रेंज असते म्हणजे लेंथ असते सहा मीटर, पण हे साड्या आहे ना सहा तीसचं फुल कलर असते. म्हणजे कोणी जास्त म्हणजे हाय हाईट वगैरे असतील तर त्यांना एकदम परफेक्ट बसणार आहे हे साड्या. त्यानंतर ही बघा, ही आहे पालवची विपुल ब्रँडेडची साडी, ही फुल वर्कची साडी आहे. ते की आम्ही बा हे साडीला एक हजार नव्वदला विकलेली साडी आहे, पण आता सेल म्हणून फक्त ही आपल्याला सहाशेला मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर्स बघा, भरपूर असे कलर असं आहे. आणि आणखी सुद्धा आमच्या ही आता मी तुम्हाला एक फक्त हा प्रिंटेडचा डिपार्टमेंट दाखवतोय किंवा कॅटलॉगचा डिपार्टमेंट दाखवतोय. मी तुम्हाला तसं रिव्हील केलेलं आहे की आमच्या ब्रांचमध्ये कमीत कमी आठ डिपार्टमेंट आहे आणि सर्व डिपार्टमेंटमध्ये वेगळी वेगळी व्हेरायटी मिळते. तर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर हा आजचा व्हिडिओ मी ब्लॉग केला आहे तो फक्त प्रिंटेड सेक्शनचा केला आहे. त्याच्यामध्ये आयरेची साड्या किंवा आपल्याला ब्रँडेड कॅटलॉग साड्या, केसरी नंदन आहे, विशाल आहे, अंबिका आहे किंवा आयरेची प्रिंटेड साड्या पाहिजे असेल, स्क्रीनवर फोन नंबर आहे, इन्क्वायरी करायची असेल त्याच्यावर करू शकता. डिस्क्रिप्शनला फोन ॲड्रेस आहे त्याच्यावर तुम्ही ॲड्रेस बघू शकता.
स्टेशनपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. हुतात्मा स्मारकच्या जस्ट समोर आहे. दुकानचं नाव Dwarkadas Shamkumar आहे. तर Dwarkadas Shamkumar बघूनच ब्रांचमध्ये व्हिजिट करा. तुम्हाला जर आणखीन इन्क्वायरी करत असाल, जर सापडत नसेल तर फक्त स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर इन्क्वायरी करा. फक्त आम्ही ऑनलाईन तर करत नाही, कारण कसं मान्सून सेलमध्ये म्हणजे खूप रस असतो, त्यामुळे तुम्हाला ब्रांचमध्येच व्हिजिट करावं लागेल. आणि एक आणखीन आहे की संडे आणि सॅटर्डे या दोन दिवसामध्ये थोडी जास्त गर्दी असते. जर तुम्ही मधले दिवस आले तर तुम्हाला सेल्समॅन व्यवस्थित, तुम्ही पनवेलला राहत असाल तर मग तुम्ही मधल्या दिवसला या, काही हरकत नाही, तुम्हाला आल्यानंतर व्यवस्थित आराम म्हणजे गाईड करणार. आणि बाकी कसं आहे, गव्हर्नमेंट सर्वंट कर्मचारी असतात, त्यांना जर मला पण माहिती आहे की म्हणजे वेळ नसतो, संडे सॅटर्डेला त्यांना वेळ असतो, तर तुम्ही पण सकाळी लवकर आले किंवा दुपारीच्या वेळेला आले ना तर तुम्हाला व्यवस्थित सर्व गाईड करणार आहे. ग्राउंड फ्लोअरला सुद्धा कुर्ती, ड्रेस पीस हे सुद्धा आता चालू केलेले आहेत आम्ही नवीन. आणि जर तुम्हाला नऊवारी दहावारीचा कलेक्शन पाहिजे असेल तो सुद्धा आपल्याला एकदम ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आणि जर तुमचे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कोणाचे लग्न वगैरे असतील तर त्यांना मी तर सजेस्ट करेल की तुम्ही आताच ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि हे लाभचा फायदा घ्या. कारण ते हा पंधरा ऑगस्ट नंतर जर हा सेल संपला त्यानंतर आम्ही नाही, कंपनीपासूनच रूल असतो की आम्ही टेन पर्सेंट डिस्काउंट अपेक्षा जास्त डिस्काउंट करू शकत नाही. तुम्हाला तेव्हा पण फायदा असतो. पण मी तर हे सांगेन की जर आता तुम्ही जर ही साडी आहे, ही साडी जर तुम्हाला नंतर आठशे नव्वदला मिळणार तर टेन पर्सेंट डिस्काउंट करून आम्ही आठशेला देणार. क्वांटिटी जास्तच घेतले तर पन्नास रुपये आणखीन कमीच, कदाचित ते साडेसातशे पण तुम्हाला बसू शकते. पण आताची रेंज आहे फक्त बाराशेला जोडी, तर सहाशे रुपयाला कुठला पण प्रोडक्ट बघा, आता तुम्हाला भरपूर फायदा असतो. कारण मेन फायद्याचा रिजन असतो की तुम्ही म्हणजे कमी रेंजचे साड्या विकत असाल किंवा लॉटचा माल असेल, असा काय नसतो. मेन याचा एक रिजन आहे की म्हणजे बारा महिना कस्टमर आमच्याकडे खरेदी करतात. जानेवारी फरवरीला लगन सराईची खरेदी करतात, त्यानंतर परत हे लगन सराई म्हणजे डिसेंबर पण म्हणजे जून मईपर्यंत हे लगन सराईचे असतात. त्यानंतर परत म्हणजे गणपतीची सीझन चालू असते, नंतर परत दिवाळीचं असतं. पण बारा महिने आपल्याकडे सर्व कस्टमर खरेदी करतात, टेन पर्सेंट डिस्काउंटने घेतात. पण त्यांना एक रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांचा एक फायदा व्हावा. आणि जो मान्सून सेलमध्ये जर कस्टमरचे पण कमी असतात आणि ह्याच्यामध्ये जर कसं असतं, सुरतला ते पार्टी असतात, ते दिवाळीसाठी आणि गणपतीसाठी नवीन स्टॉक बनवतात. तर त्यांच्याकडे कसं आमचे मिल आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये पाच पाच हजार साड्या असतात, सपोज दोन दोन साड्या दोन दोन हजार साड्या असतात. तर ते काय करतो आम्ही सर्व स्टॉक सोबत घेतो तिथून. म्हणजे जर त्याची रेट सुरतला साडेचारशे असेल तर आम्ही त्याची रेट तोडून घेतो. त्यांना सांगतो की बाबा आम्ही तुमचे दोन हजार साड्या आहे, आमचे ब्रांच मिल आहे, आम्ही पूर्ण पूर्ण तुमचा माल घेऊन जातो, आम्हाला फक्त ती साडे साडेतीनशेला द्या, सर्वच माल घेणार तुमचा. तर तिथून आम्ही ते पाच हजार साड्या घेतो डायरेक्टच आणि आपल्या ब्रांचमध्ये डिवायडेशन करून घेतो ते मालचा. आणि त्यानंतर ती तिथे साडे साडेचारशेला होती, आम्ही इथे आल्यानंतर पाचशे साडेपाचशेला विकायची. तीच साडी तिथे आता साडेतीनशेला झाली, तर आम्ही तुम्हाला नऊशेला जोडी किंवा आठशेला जोडी द्यायला आम्हाला काहीच हरकत नाही. आमच्या पण पंधरा टक्का फक्त मार्जिन असतो आणि तुम्हाला मार्केट अपेक्षा पन्नास ते साठ टक्का हंड्रेड पर्सेंट चॅलेंजने तुमचा फायदा होतो.
तर हाच असतो. आणि मेन आमचा सकाळी ब्रांचचा टायमिंग असणार आहे, ते टायमिंग सकाळी दहा ते संध्याकाळी साडेनऊपर्यंत असणार आहे. पनवेल ब्रांचचा टायमिंग आहे तो. आणि बाकी सर्व शाखाचा टायमिंग हाच असतो, दहा ते संध्याकाळी नऊपर्यंत, नऊ साडेनऊपर्यंत असते. आणि जर ब्रांचमध्ये जास्त कस्टमर असेल तर आम्ही दहापर्यंत पण तो टायमिंग ॲडजस्ट करून घेतो. तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर इन्क्वायरी करू शकता. Address पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि हे मान्सून सेलचा फायदा घ्या. धन्यवाद.